नमस्कार मित्रांनो, the ultimate PYQ series मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज बघूया मित्रांनो मुंबई पोलीसला झालेले सर्व मॅथचे PYQ. मित्रांनो सोडवताना मित्रांनो आपला अप्रोच कसा असला पाहिजे मित्रांनो, त्यासाठी मित्रांनो कन्सेप्ट शिका आणि मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. बघूया मित्रांनो पहिलं एक्झाम्पल. बघूया मित्रांनो पहिलं एक्झाम्पल. मित्रांनो अतिशय चिल्लर एक्झाम्पल आहे मित्रांनो, अगदी सेकंदात तुम्ही याचं उत्तर काढलं असतं मित्रांनो. कसं सोडवणार मित्रांनो बघा, अप्रोच बघा मित्रांनो, अगदी सेकंदात आपण याचं उत्तर काढू. बघा मित्रांनो आपल्याला आता 12, 15 आणि 20 याचा काय लागेल आपल्याला लसावी लागेल मित्रांनो. तो जर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो अगदी सेकंदात याचं उत्तर आपण काढू शकतो. पण समजून घ्या मित्रांनो तुम्हाला लसावी माहित नाही मग कसं काढणार मित्रांनो. बघा आता 12, 15 आणि 20 याचा काय काढायचा आहे लसावी. दोन मोठ्या संख्या कोणत्या आहेत, एक 15 आणि 20 बरोबर. मग मी इथे लिहिणार 15 आणि इथे लिहिणार 20 बरोबर. आता याला भाग जातोय, भाग देऊन टाकू मित्रांनो. कितीचा भाग जातोय मित्रांनो, इथे जातोय 5 त्रिक 15 आणि 5 चौक 20 बरोबर. मग एकतर लसावी काय असेल मित्रांनो, एकतर तुम्ही 20 गुणिला 3 करा किंवा 15 गुणिला 4 करा. 15 गुणिला 4 पण केलं तरी किती येणार आहे मित्रांनो, आणि 20 गुणिला 3 केलं तरी बी किती येणार आहे मित्रांनो 60 बरोबर. म्हणजे काय असेल मित्रांनो 60 असेल तुमचा लसावी. मग काय करणार मित्रांनो, एकदाच काय करायचं, एकदा 60 खाली लिहून टाकायचं. लिहिलं नंतर मित्रांनो आता आपल्याला इथे 60 बनवायचंय, कितीने मल्टिप्लाय करावं लागेल 5ने. जर तुम्ही इकडे 5ने मल्टिप्लाय करताय खाली तर वर पण 5ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग 5 1 5. बघा इथं मित्रांनो इथे 60 बनवण्यासाठी 4ने मल्टिप्लाय करावं लागेल, वर पण 4ने. मग इथे येईल मित्रांनो 4 गुणिला 1 म्हणजे 4. इथे 60 बनवण्यासाठी 3 ने तर वर पण 3 ने, मग येईल मित्रांनो 3 बरोबर. यांची बेरीज करू मित्रांनो किती येणार आहे 5 आणि 4 9, 9 3 12 म्हणजे 12 भागीला 60 बरोबर. याला भाग जातोय मित्रांनो काय आहे 12 1 12, 12 पंचे 60 म्हणजेच काय येईल मित्रांनो 1/5 असेल आपलं आन्सर. सिंपल. अगदी याच अप्रोचने मित्रांनो आपण सर्व एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो सरासरीवर विचारलंय मित्रांनो, अगदी सेकंदात आपण याचं उत्तर काढू शकतो मित्रांनो. कसं बघा मित्रांनो, सरासरी काय असते मित्रांनो, दिलेल्या संख्यांची बेरीज भागीला किती संख्या असते मित्रांनो, याच्यावरून काय येते आपली सरासरी. मग काय करावं लागेल मित्रांनो, आपल्याला दिलेल्या सगळ्या संख्यांची बेरीज म्हणजे 7 अधिक 12 अधिक 18 अधिक 14 अधिक 19 आणि अधिक 20 बरोबर. आणि भागीला काय असेल मित्रांनो, आता किती संख्या आहे मोजू, 1 2 3 4 5 आणि 6 संख्या आहे मित्रांनो. मग खाली काय असेल 6. आता यांची बेरीज करू मित्रांनो आणि भागीला 6 करू मित्रांनो. यांची बेरीज किती होणार मित्रांनो, 12 आणि 7 किती झाले मित्रांनो 19. 19 आणि हे 19 किती झाले मित्रांनो 38. 38 आणि 20 किती झालं मित्रांनो 58. 58 आणि हे 32 किती होतील मित्रांनो, 58 आणि 32 ते होतील मित्रांनो 90. आणि 90 भागीला 6 करू मित्रांनो, किती येणार आहे मित्रांनो 15 असेल मित्रांनो आपली सरासरी. अगदी सेकंदात मित्रांनो पटपट बेरीज करायची आणि भागीला जेवढी संख्या असतील तेवढं करायचं मित्रांनो, सेकंदात आपलं उत्तर येईल मित्रांनो. बघूया पुढचं एक्झाम.
पुढचं एक्झाम्पल मित्रांनो, आपल्याला 3 घनांची बेरीज विचारली मित्रांनो. मग कसं सोडवणार मित्रांनो? 12चा घन जर पाठ असेल तर आपण लगेच सॉल्व्ह करू शकतो, पण आता समजून घ्या मित्रांनो, आपल्याला 12चा घन येत नाही, 8चा घन येत नाही, मग सोडवणार कसं मित्रांनो? बघा मित्रांनो, अप्रोच बघा मित्रांनो, आवडल्यास नक्की शेअर करा. बघा मित्रांनो, ह्या 12 मध्ये काय आहे मित्रांनो? 12 मध्ये 4 आहे. मग मी ह्याला कसं लिहिणार मित्रांनो? 3 गुणिला 4 आणि त्याचा घन, बरोबर. नंतर प्लस आहे तर इथे लिहिणार मी प्लस, लिहिला प्लस मित्रांनो. या 8 मध्ये सुद्धा काय आहे मित्रांनो? 4 आहे. मग मी कसं लिहिणार इथे? -2 गुणिला 4चा घन, बरोबर. नंतर पुढे मित्रांनो प्लस आहे तर प्लस लिहावं लागेल. आता मला सांगा मित्रांनो, या 4 मध्ये तर 4 आहेच, बरोबर. फक्त काय करेल मित्रांनो, त्याची मायनस साईन मी बाजूला येईल, म्हणजे -1 गुणिला 4चा घन, बरोबर. आता काय दिसतंय मित्रांनो आपल्याला समोर? 4चा घन दिसतोय मित्रांनो. प्रत्येकाकडून 4चा घन कॉमन काढू, मग 4चा घन मी बाहेर काढला मित्रांनो. मग इथे काय उरेल मित्रांनो? 3चा घन, तो प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो, 3चा घन किती असतो? 27. मग इथे लिहिणार मी 27 अधिक आहे, बरोबर. पण मित्रांनो मला सांगा आता इथे काय मित्रांनो? -2, बरोबर. मायनसची जेव्हाही मित्रांनो विषम पॉवर असेल तर ती काय होते मित्रांनो? नेहमी मायनसच होते. म्हणजेच -2चा घन किती होणार आहे मित्रांनो? -8, आणि मायनस इंटू प्लस काय होणार आहे? मायनस. मग इथे येईल मित्रांनो -8, बरोबर. पुढच्या टर्म मध्ये सुद्धा मित्रांनो या मायनसची काय मित्रांनो विषम पॉवर आहे, ते सुद्धा काय होणार आहे? मायनस. 1चा घन किती होतो? एकच. मग इथे काय येईल मित्रांनो? -1, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, 4चा घन प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो किती येणार आहे? 64 गुणिला आता किती होतील मित्रांनो? बघा 27 मधून 8 गेले मित्रांनो, किती उरणार आहे? 19. आणि 19 मधून परत 1 गेला मित्रांनो, किती उरणार आहे मित्रांनो? 18, बरोबर. मग मित्रांनो आपण आता यांचा गुणाकार करू, किती होणार आहे मित्रांनो? 18 गुणिला 4 किती होणार आहे? 72, आजच्या जाईल 7. 18 गुणिला 6 किती होतात मित्रांनो? तर ते होतात मित्रांनो 108. मग 108 आणि 7 किती होणार मित्रांनो? तर ते होतील 115. मग याचा आन्सर आला मित्रांनो 1152, बरोबर. सिंपल. जर मित्रांनो तुमचे सगळे घन पाठ राहिले असते तर अगदी सेकंदात तुमचा आन्सर आला असता मित्रांनो. तुम्हाला एवढं कॅल्क्युलेशन करायची गरज नसते मित्रांनो. police भरतीला मित्रांनो मिनिमम 20 पर्यंत घन आपले पाठ पाहिजे मित्रांनो, पाढे 30 पर्यंत आणि वर्ग सुद्धा आपले 30 पर्यंत पाठ पाहिजे मित्रांनो, तेव्हाच आपलं कॅल्क्युलेशन अगदी सेकंदात येणार म्हणजे येणार मित्रांनो. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो, अखिल 24 दिवसात एक काम पूर्ण करतो, तेच काम मित्रांनो अनुपम 12 दिवसात पूर्ण करतो, तर दोघं मिळून ते काम मित्रांनो किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न आहे मित्रांनो. मग कसा सोडवणार मित्रांनो? याच्यामध्ये मित्रांनो काही लसावी मसावी वापरण्याची गरज नाही मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अखिलला किती दिवस लागताय मित्रांनो? 24 आणि अनुपमला किती लागताय मित्रांनो? 12. या दोघांचा काय करावा लागेल? गुणाकार. आता मित्रांनो दोघं मिळून काम करताय म्हणून काय करावं लागेल मित्रांनो? दोघांची बेरीज करायची मित्रांनो, बरोबर. हा गुणाकार करत बसायचा नाही मित्रांनो, याला असंच राहू द्या मित्रांनो. 24 गुणिला 12. आता हे किती होतील मित्रांनो? 24 आणि 12 किती होणार आहे? 36. याला भाग जाईल मित्रांनो, कितीचा भाग जाईल? 12 1 12, 12 त्रिक 36, नंतर 24 भागीला 3 किती असणार आहे मित्रांनो? 24 भागीला 3 काय असेल? 8 दिवसांचा कालावधी मित्रांनो दोघांना लागेल ते काम पूर्ण करण्यासाठी. सिंपल. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. पुढच्या प्रश्नात मित्रांनो 2.5 चे 20% आपल्याला विचारतायत मित्रांनो. मग कसा सोडवणार मित्रांनो? बघा मित्रांनो, शेकडेवारी हा पोलीस भरतीचा आवडता टॉपिक आहे मित्रांनो. एक दोन एक्झाम्पल मित्रांनो अशा टाईपवर प्रत्येक जिल्ह्याच्या पेपरमध्ये असतं मित्रांनो. मग कसं सोडवणार मित्रांनो? बघा आपल्याला 2.5 चे 20% काढायचे. मग मला सांगा मित्रांनो 2.5 लिहावं लागेल, चा म्हणजे गुणाकार 20 आणि हा पर्सेंटेज मी जसा तसा राहू देतो. सुरुवात पहिले काय करायचं मित्रांनो? बघा आता 2.5 गुणिला 20 करायचं, बरोबर. मग मला सांगा मित्रांनो इथे जर पॉईंट असेल तो कट करायचा, हा पॉईंट सुद्धा कट करून घ्यायचा. म्हणजेच काय आलं मित्रांनो? 25 गुणिला 2% आला मित्रांनो. 25 गुणिला 2 किती होणार मित्रांनो? 50. आणि पर्सेंटेज म्हणजे काय असतो मित्रांनो? भागीला 100. मग मला सांगा मित्रांनो आता किती होणार आहे मित्रांनो? याला भाग जाईल मित्रांनो, बघा हा गेला हा गेला, बरोबर. मग काय येईल मित्रांनो? 1/2. मग मला सांगा मित्रांनो आता 1/2 म्हणजेच काय येतं मित्रांनो? 0.5 हे असेल मित्रांनो आपलं आन्सर. सिंपल. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. पुढच्या एक्झाम्पल मध्ये मित्रांनो आपल्याला 245 चा काय करायचा आहे मित्रांनो? वर्ग. अगदी सेकंदात मित्रांनो आपण याचा वर्ग काढणार आहोत मित्रांनो. कसा काढणार बघा मित्रांनो, तुम्हाला एक ट्रिक माहिती असेल मित्रांनो, ज्याच्या शेवटी 5 असतो त्यासाठी ही ट्रिक लावायची मित्रांनो. समजून घ्या, इथे आता 5 नाही, मग काय दिसतोय मित्रांनो तुम्हाला? फक्त 24 दिसतोय, बरोबर. या 24 चा पुढचा नंबर नेहमी घ्यायचा मित्रांनो. 24 चा पुढे काय येतो मित्रांनो? तो येतो 25. या दोघांचा गुणाकार करा, 24 गुणिला 25 किती येणार आहे मित्रांनो? 600, बरोबर आला मित्रांनो. आता शेवटी काय मित्रांनो? 5, आणि 5चा वर्ग तो जग जाहीर आहे मित्रांनो, किती असतो 5चा वर्ग? 25. मग काय करायचं मित्रांनो, तुम्हाला 245 चा वर्ग काढायचा आहे. इथे लिहायचं 600 आणि त्याच्यावर फक्त या 5चा वर्ग 25 ठेवून द्यायचं. हे असेल तुमचं उत्तर. सिंपल. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. आकाशला एक शर्ट मित्रांनो 20% सूट दिल्यानंतर तो 80 रुपयात पडतो, तर त्या शर्टची मूळ किंमत किती असेल असा प्रश्न आहे मित्रांनो. मग कसं सोडवणार मित्रांनो? सूटचा फॉर्म्युला लावायचा का मित्रांनो? इथे अजिबात लावू नका मित्रांनो, आपल्याला पर्सेंटेज माहिती आहे, पर्सेंटेजने याचं उत्तर काढू. मला सांगा मित्रांनो आता 20% काय मिळाली त्याला? सूट मिळाली मित्रांनो. मला सांगा मित्रांनो 20% म्हणजे काय होतं मित्रांनो? 20 भागीला 100, बरोबर. हा 0 गेला हा 0, म्हणजेच 2 1 2 आणि 5 2 10, म्हणजेच काय 20% म्हणजे 1/5, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो सुरुवातीला समजून घ्या त्या शर्टची किंमत, मूळ किंमत काय असेल मित्रांनो? 5 असेल, बरोबर. आता त्याच्यावर तुम्हाला 1 रुपयाची सूट दिली मित्रांनो, मग ते किती रुपयाला पडेल मित्रांनो? आपल्याला 4 रुपयाला पडेल. आणि मला सांगा मित्रांनो या 4 रुपयाचीच किंमत आपल्याला किती दिली मित्रांनो? 80. एका रेशोची किंमत काढू, 80 भागीला 4 किती येणार आहे मित्रांनो? ते येतील 20, बरोबर. आता आपल्याला शर्टची मूळ किंमत काढायची मित्रांनो, ती काय मित्रांनो? 5. मग 20 गुणिला 5 करू मित्रांनो. 20 गुणिला 5 काय येणार आहे? 100 असेल मित्रांनो त्या शर्टची मूळ किंमत. सिंपल. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्याला लोकसंख्या वाढीवर विचारला गेलाय मित्रांनो. काय दिलंय मित्रांनो? एका शहराची लोकसंख्या मित्रांनो 20,000 वरून 25,000 झाली तर शेकडा वाढीचं प्रमाण आपल्याला विचारलंय मित्रांनो. मग कसं सोडवणार मित्रांनो? बघा मित्रांनो, सुरुवातीला त्या शहराची लोकसंख्या किती होती? 20,000. 20,000 वरून किती झाली मित्रांनो? तर ती झाली 25,000, बरोबर. मग कितीची वाढ झाली मित्रांनो? बघा 20 पासून 25 झाली मित्रांनो. कितीची वाढ झाली? तर सगळ्यांना सांगता येईल मित्रांनो 5,000ची वाढ झाली मित्रांनो. कितीवर झाली मित्रांनो? आधी किती होती मित्रांनो? भागीला काय करावं लागेल मित्रांनो आपल्याला 20,000 आणि पर्सेंटेज काढायचंय म्हणजे गुणीला काय करावं लागेल? 100. मग याला गुणीला 100 करू आणि आपला नंबर काढू मित्रांनो. बघा मित्रांनो, हा 3 0 गेले, हा 3 0 गेले, बरोबर. नंतर मित्रांनो बघा याला भाग जातो मित्रांनो, 20 आहे का 20, 20 5 100. मग काय उरलं मित्रांनो? 5 गुणीला 5 किती झालं मित्रांनो? 25% त्या लोकसंख्येची वाढ झाली असेल मित्रांनो. सिंपल, अगदी ह्याच अप्रोचने मित्रांनो मॅथ शिकण्यासाठी तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो, एक मोटारसायकल मित्रांनो 5 तासात 120 किलोमीटर जाते तर 9 तासात किती अंतर कापेल असा प्रश्न आहे मित्रांनो. मग कसा सोडवणार मित्रांनो? इथे टाइम स्पीड डिस्टन्सचा फॉर्म्युला वापरणार का मित्रांनो? अजिबात वापरू नका मित्रांनो. तुम्ही जेपी मॅथचे विद्यार्थी आहेत मित्रांनो, तुम्हाला अजिबात फॉर्म्युला न वापरता मॅथ शिकवणार मित्रांनो. बघा मित्रांनो, सिंपल तुम्हाला सांगतो, 5 तासात मित्रांनो ती किती जाते? 120 किलोमीटर. मग मला सांगा मित्रांनो, एका तासात किती जाईल बरं? एका तासात किती जाईल? बघा काय करावं लागेल आपल्याला, 120 भागीला 5 करावं लागेल, बरोबर. मग एका तासात किती जाणार आहे मित्रांनो? 120 भागीला 5 केल्यानंतर किती येणार आहे मित्रांनो? 24, बरोबर. 24 पंचे किती होतात मित्रांनो? 120. आता मला सांगा मित्रांनो, आपल्याला 9 तासात किती अंतर कापेल असं विचारलंय. मग ताससाठी याला 9 ने गुणाकार करावा लागेल, तर याला पण 9 ने गुणाकार करा मित्रांनो. मग 24 गुणिला 9 किती होणार आहे मित्रांनो? बघा 9 चौक 36, 7 जाईल 3, 9 9 दुने 18, 18 आणि 3 किती होणार मित्रांनो? 21. म्हणजे किती जाईल मित्रांनो ते 216 किलोमीटरचं अंतर मित्रांनो 9 तासात ती मोटरसायकल कापेल. सिंपल. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्याला वयावर विचारलाय मित्रांनो. काय दिलंय मित्रांनो? ए आणि बी चा सध्याचा वयाचा रेशो दिलाय आपल्याला 3:5 आणि काय म्हणतो मित्रांनो, 10 वर्षानंतर त्यांचा वयाचा रेशो काय होतो मित्रांनो? 31:45 होतो मित्रांनो. हा प्रश्न मित्रांनो आपण ऑप्शनने अगदी सेकंदात आपण याचं उत्तर काढू शकतो मित्रांनो. कसं बघा मित्रांनो, आता मित्रांनो त्यांच्या सध्याच्या वयामध्ये जर त्यांनी 10 टाकले तर त्यांचा रेशो काय येतो मित्रांनो? 31:45. म्हणजे काय मित्रांनो, पहिला जो नंबर असेल त्याला 31 ने भाग केला पाहिजे मित्रांनो.
तरच काय असेल मित्रांनो, आपला रेशो मेंटेन राहील. मग ही काय दिले मित्रांनो ऑप्शन मध्ये आपल्याला सध्याची वय दिले मित्रांनो. मग काय करू आपण, सध्याच्या वयामध्ये 10 टाकू. जसं या पहिल्यामध्ये मी 10 टाकला मित्रांनो, 24 आणि 10 किती होणार आहे मित्रांनो, 34. जातोय का मित्रांनो त्याला 31 ने भाग, 31 ने पहिल्या नंबरला 31 ने भाग झाला पाहिजे. जातोय का मित्रांनो, अजिबात जात नाही. हे तुमचं उत्तर नसणार आहे. 18 मध्ये मी परत 10 टाकावं लागेल. किती असणार आहे मित्रांनो, 18 मध्ये 10 टाकल्यानंतर 28, 28 ला 31 ने भाग जातोय का, अजिबात जाणार नाही. हे सुद्धा तुमचं उत्तर नसणार आहे मित्रांनो. 27 मध्ये परत 10 टाकू मित्रांनो, किती येणार आहे 37, 37 ला 31 ने भाग जातो का मित्रांनो, अजिबात जात नाही. मग हे सुद्धा आपलं उत्तर नसणार आहे. मग पर्याय क्रमांक 4 असेल मित्रांनो आपलं आन्सर. चेक करून बघू मित्रांनो रेशो मेंटेन राहतो का. याच्यामध्ये 10 टाका मित्रांनो, किती आले मित्रांनो 31. याच्यामध्ये पण 10 टाका, 35 आणि 10 45 झाला मित्रांनो 10 वर्षाचा रेशो मेंटेन. हा रेशो आपल्याला मेंटेन असला पाहिजे मित्रांनो, तरच आपलं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. मग याचा आन्सर आला मित्रांनो पर्याय क्रमांक 4. सिंपल. अशा अप्रोचसाठी मित्रांनो तुम्ही JP MATHSला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन PYQ set सोबत. जय हिंद.